हा, हे बघा, हे बघा, हे जे सीओ आहेत सचिन माने. अहो सचिन माने, तुम्हाला लाज वाटली पाहिजे थोडी तरी. गोरगरिबाचा पैसा, लोकांच्या टॅक्समधनं पैसा जो जातो तो पैसा या ठिकाणी हे बघा, खाली काही सुद्धा फाउंडेशन तयार केलेलं नाही, खाली खोदलेलं नाही आणि अक्षरशः धुरळा आहे. त्या धुरळ्यावर डांबर आणि वाळू. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे माण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यातील माण तालुका येथील म्हसवड या गावाच्या नजीक नागोबाचं मंदिर आहे. त्याच्या भोवती रस्त्याचं काम झालंय. तर इथल्या नगरपालिकेने हे काम केलेलं आहे आणि हे काम रस्त्याचं जे काम आहे, मी आमच्या कॅमेरामॅनना विनंती करतो की हे रस्ता जरा दाखवा. आणि हे हे जे काम आहे ते किती थर्ड क्लास आहे, किती थर्ड क्लास आहे हे आपल्याला बघा दिसेल. आणि इथले एक Hanmant dhavan नावाचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. मी कॅमेरामॅनना विनंती करतो की Hanmant dhavan, तुमचं स्वागत लय भारीमध्ये. तर मला सांगा, हा जो तुमच्या गावात जो रस्ता झालेला आहे या मंदिराच्या भोवती, तर ह्या रस्त्याचं वैशिष्ट्य सांगा. मी तर सकाळी पाऊल ठेवलं, मी मंदिराचं दर्शन घ्यायला आलो होतो, पाऊल ठेवल्या ठेवल्याच लक्षात आलं की हे किती थर्ड क्लास काम केलेलं आहे. तर आता तुम्ही सांगा, तुम्ही हे काम कसं झालेलं आहे?
नाही, महत्वाचं मुळात हे काम नगरपालिकेच्या शिवून ह्या कॉन्ट्रॅक्टरला दिलंच कसं, हे माझा पहिला सवाल आहे.
पहिले हे दाखवा, काम दाखवा. हे बघा, हे आपण हे जरा दाखवा जरा. हे बघा, हे ऍक्च्युली रस्त्याचं खाली फाउंडेशन व्यवस्थित तयार करायचा असतो, तयार करायचा असतो आणि त्यानंतर डांबरीकरण, खडीकरण ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या असतात.
त्याचा दोन अंतर सुद्धा नाही, निघून जाते सगळं. हो, काय राहत
तर हे ह्याच्यात बघा, डांबर खडी खाली वरून फक्त डांबर मिश्रित ही खडी तर टाकलेलीच नाही, वाळू जी आहे.
खडी टाकलीच नाही.
हा दाखवा जरा, दाखवा. हा हे बघा, हे बघा, हे जे सीओ आहेत सचिन माने. अहो सचिन माने, तुम्हाला लाज वाटली पाहिजे थोडी तरी. गोरगरिबाचा पैसा, लोकांच्या टॅक्समधनं पैसा जो जातो तो पैसा या ठिकाणी तुम्ही जरा दाखवा. हे बघा, हा हे बघा, हे म्हसवडचे जे सीओ आहेत ह्यांच्यावर खरं तर चौकशी समिती नेमली पाहिजे की हे ह्या पद्धतीचे कामं. जरा कॅमेरामॅनना विनंती करतो हे जवळ जवळ हे करून दाखवा. हे बघा, हे बघा, खाली काही सुद्धा फाउंडेशन तयार केलेलं नाही, खाली खोदलेलं नाही आणि अक्षरशः धुरळा आहे. त्या धुरळ्यावर डांबर आणि वाळू, क्रशिंग केलेली वाळू हे टाकण्याचं काम हे कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. तर कॉन्ट्रॅक्टरवर अंकुश ठेवणं हे सीओचं काम आहे, जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत नगरपालिकेचे, त्यांचं हे काम आहे आणि त्यांनी हे बोगस काम केलेलं आहे. तुम्ही काय काय सांगाल या विषयी? आणखी तुमचा काय अनुभव आहे, कसे आहेत हे सीओ?
काय झालंय की मुळात ह्या शिवने ही कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर ती त्यांना दाखवायला आहे, बाबा हे काम पूर्ण झालंय, की त्यांचं काम बघण्याचं काम शिवनचं आहे, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. मी त्या पांढरे ह्यो जो कॉन्ट्रॅक्टदार आहे ना पांढरे, त्यांना मी फोन केला. फोन केल्यानंतर म्हणजे त्यांचा फोन लागत नव्हता आणि त्यांचा तो ह्यो जे बघणार आहे ना सगळं कॉन्ट्रॅक्ट, तो वाघमारे यांना मी फोन केल्यानंतर सांगितलं, तुम्ही जर असं निकृष्ट दर्जाचं जर काम करत असाल तर मला आंदोलन करावं लागेल. मी बायका पोरा सकट मी नगरपालिकेपेक्षा आंदोलन करणार आहे. जर तुम्ही व्यवस्थित केलं नाही तर मग आम्हाला पर्याय तोच आहे. कारण काय 15-20 वर्ष झालं एकतर आम्ही धूळ माती खात बसलोय काय, तरी सुद्धा ह्यो रस्ता आता पहिल्यांदा होतोय. काय आम्हाला आमच्या या मतदारसंघातल्या लोकांना वाटत होतं की हे खरं तर आता बाबा चांगलं होईल, पण ह्यांनी जर हे सगळा ल्याव लिजावचा करायचा जर कार्यक्रम जर केला असेल तर मग आम्हाला परत अजून त्या रस्त्यावर उतरायची पाळी येणार आहे.
बर, आता हा रस्ता किती दिवस टिकल हो?
अहो, ह्यो रस्ता किती दिवस टिकणार आहे? ही यात्रा करून रोज ह्या आपल्या ह्या भागातून परिसरामध्ये नागोबा यात्रा ही नगरपालिकेच्या हद्दीत येते. हा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं काम आहे, शिवचं लक्ष देणं काम आहे. ही सगळं कचरा ही बघा, ही सगळं व्यवस्थित कुठल्या काय गोष्टी आहेत.
हे बघा, हा, हे कचरा.
मग ही लक्ष शिवणं दिलं पाहिजे हो. तुम्ही नगरपालिकेचे कर्मचारी आठवड्यातनं 2-3 दिवसात एकदा लाट जोडलाट केले पाहिजे ना त्याची सगळी.
बर, तर आपण बघितलं की हे नगरपालिकेचे जे सीओ आहेत सचिन माने, तर ते याच परिसरातले आहेत. तिथं वशिल्याने इथं आलेले आहेत. आमदार जयकुमार गोरे यांच्या वशिल्याने ते इथं त्यांनी स्वतःचे इथं जॉब मिळवलेला आहे त्यांनी. परंतु ते करत असताना म्हणजे त्यांच्याविषयी या म्हसवड परिसरातील लोक अक्षरशः शिमगा करत असतात की हे कामं नीट करत नाहीत आणि त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे मी सकाळी केवळ देवाचं दर्शन घेण्यासाठी इथं आलो होतो आणि आल्यानंतर मी बघितलं की बाबा हे थर्ड क्लास काम आहे. मग मी इथल्या काही लोकांशी चर्चा केली, त्यानंतर Hanmant dhavan मला भेटायला आले आणि मग त्यांनी मला सांगितलं की त्यांनी काही दिवसापूर्वी या कामावर आक्षेप घेतलेला होता. तर सचिन मानेंना मी सांगू इच्छितो की अहो, तुम्हाला सरकारी नोकरी मिळालेली आहे, तुम्ही कदाचित मला वाटतं MPSC परीक्षा पास होऊन आला असेल. ती परीक्षा पास करत असताना, उत्तीर्ण करत असताना, तुम्ही अभ्यास करत असताना जनतेचं कसं कल्याण करू अशा पद्धतीचा अभ्यास केला असेल, अशा पद्धतीचे MPSC ला मुलाखत देताना तुम्ही बोलला असाल आणि इथं आल्यानंतर हे असे तुम्ही घाणेरडे देवाच्या दारामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं भ्रष्टाचाराचा तुमचं डांबर इथं ओतून तुम्ही मोकळे झालेला आहात. तुम्हाला जनाची नाही तर मनाची काहीतरी वाटली पाहिजे की इतकं थर्ड क्लास काम तुम्ही कसं काय केलं. आणि आता आता हे काय लपून राहिलेल्या गोष्टी नाहीत की अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांचे कसे लागेबंदी असतात, कॉन्ट्रॅक्टर कसे दिले, कॉन्ट्रॅक्टची कामं कसे दिली जातात आणि त्यातून टक्केवारी कशी वाटून घेतली जाते, हे काय लपून राहणाऱ्या गोष्टी नाहीत. आणि त्यात सचिन माने तर फार आघाडीवर आहेत असं मला अनेकांनी सांगितलेलं आहे. तर मला वाटतंय की सचिन माने, तुम्हाला जनाची नाही तर मनाची जर थोडी जरी लाज असेल, शरम असेल, तर हे रस्ता ह्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही एक रुपया पे करू नका आणि हा रस्ता पुन्हा चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट दर्जाचा रस्ता करून तुम्ही घेतला पाहिजे. ह्याच्यामध्ये हे जर बघितलं तर ह्याच्यामध्ये कुठलेही रस्ता बनवण्याचे कुठलेही निकष पाळलेले नाहीत हे दिसतंय. आम्ही हा पूर्ण रस्ता या परिसरातला फिरून बघितला तर हे कुठलेही निकष पाळलेले नाहीत. आणि सचिन माने यांच्या आशीर्वादानेच, म्हणजे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाशिवाय असे कॉन्ट्रॅक्टर असले बदमाशी करू शकत नाहीत. तर माझे पुन्हा एकदा सचिन माने यांना विनंती आहे की हे थोडंसं भ्रष्टाचाराला थोडासा आळा घाला आणि काहीतरी लोकांच्या लायकीचे काहीतरी कामं करा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.